कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिका चालू केलेली आहे बघा, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा नवनीत पुस्तकामधील इयत्ता 8वी चा जो घातांक टॉपिक आहे 10 नंबरचा, तर त्या घातांक टॉपिकमधील जे काही सराव प्रश्न आहेत, सराव प्रश्न प्लस जे स्वाध्याय आहे तर ते आज आपण सोडवून घेणार आहोत. तर चला पहिला प्रश्न चालू करूयात आपण. बघा पहिला प्रश्न काय दिलाय, वजा 512 एक्सचा 17वा घात भागिले 64 एक्सचा 8वा घात, आणि याचं उत्तर विचारलेलं आहे आपल्याला. आणि आपल्याला काय सांगितलंय, दोन अचूक पर्याय निवडा. बघा हे असं करण्याआधी आपल्याला काय माहीत पाहिजे तर घातांकाचे नियम. तर बघा हे काही घातांकाचे नियम आहेत, तर लक्ष द्या, हे नियम तुम्ही लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये, तुम्हाला हे नियम पाठ पाहिजेत, तुमच्या लक्षात पाहिजेत. बघा हे नियम माहीतच पाहिजेत काही असलं तरी. एचा पहिला घात काय असतो, एच, म्हणजेच तुम्ही कोणतीही संख्या घ्या, 7चा पहिला घात हा 7च असणार आहे, ठीक आहे. एचा शून्यवा घात हा 1 असतो, म्हणजे 7चा शून्य घात काय असणार, 1 असणार, ठीक आहे. किंवा 7 घेण्यापेक्षा मी काय घेतलं, एक्स वाय, एक्स वायचा शून्यवा घात पण काय असणार, 1च असणार. पुढे काय, एचा यमवा घात आणि एचा एनवा घात काय असणार, एचा यम अधिक एनवा घात. येथे काय होईल, येथे गुणाकारात चिन्ह आहे आणि हा आणि हा जो बेस आहे तो बेस सेमच आहे, ए आहे बेस, मग ह्यांची काय होती, यम अधिक एनची बेरीज होत असते, हे लक्षात ठेवा, सोपं आहे ते. आता पुढचं बघा, ह्यामध्ये एक नियम राहिला आहे, काय बघा, ए गुणिले बी चा यमवा घात, तर कसा लिहिल मी, एचा यमवा गुणिले बीचा यमवा, हा अशा पद्धतीने लिहितात तो घात, हे पण लक्षात ठेवा. पुढचा आहे बघा, 1 नंबर, 1 नंबर, 2, 3, 3 नंबरचा झाला आपला नियम. 4 नंबरचा बघा, एचा यमवा भागिले एचा एनवा, बघा एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात, मग काय होतं, एचा यम वजा एन, एचा यम वजा एन, हे तर लक्षात घ्या, एचा यम वजा एन वा घात होईल. मागचा प्रश्न तोच आहे बघा, जो आपण हा प्रश्न सोडवतोय, तर आपण काय करू की एक्सचा 17वा घात भागिले एक्सचा 8वा घात, ही टर्म वेगळी लिहिली आणि वजा 512 भागिले 64 ही टर्म वेगळी लिहिली, तर हे काय झालं, तर हा झाला एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात, म्हणजेच काय होईल, एचा यम वजा एनवा घात म्हणजेच काय, एक्सचा 17 वजा 8वा घात म्हणजे एक्सचा 9वा घात, ठीक आहे, एक्सचा 9वा घात आला, ठीक आहे. हे तर तुम्हाला कळलंच असेल की कसं करायचं. आता पुढे बघूया, पुढचा काय नियम आहे 4-5 नंबर, एचा यम कंसाचा एन वा घात, म्हणजे ह्या दोन्हीमध्ये चिन्ह कोणतं असतं तर गुणाकाराचं, एचा यम गुणिले एन वा घात म्हणजे 7चा दुसरा घात आणि त्याचा चौथा घात म्हणजे 4 आणि 2चा गुणाकार किती 8, बरोबर. ए छेद बी, ए भागिले बी चा यम वा घात तो काय असणार, एचा यम वा घात भागिले बी चा यम वा घात. बघा सोपे नियम आहेत, लक्षात राहतील. आता महत्त्वाचे खालचे नियम लक्षात घ्या. ह्याच्यानंतर आपल्याला करणीतले पण नियम लिहायचे आहेत. बघा करणीचे पण नियम आहेत, ते पण आपण करणार आहोत, पण ते पुढील लेक्चरमध्ये. आता हे बघा, एचा वजा यम वा घात म्हणजेच काय, ए छेद एचा यम वा घात, हे लक्षात ठेवा, हे लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे शेवटचा नियम, एचा यम भागिले एन. आता जो अंशस्थाने तो काय करायचा, एच्या अंशस्थाने एच्या वरती लिहायचा, आणि जो छेदस्थाने तो करणीत टाकायचा आणि त्याच्या पुढे एन लिहायचा, जेवढा आहे तो लिहायचा, तर तो रॅडिकल आहे तो तेवढा लिहायचा. तर हे लक्षात ठेवा, हे नियम तुम्हाला लिहिता आले की प्रश्न खूप सोपे बनतात. मग ह्या प्रश्नाकडे येऊ आपण. बघा एक्सचा नववा घात तर आलेला आपल्याला आहे, म्हणजे ह्या टर्मसाठी काय आलं, एक्सचा नववा घात. मग आता आपल्याला पहिलीच 512 आणि 64 हेच सोडवायचे. ह्याला बघा 8ने भाग जाईल, 8 8 64, हे ते 64 आलं. परत ह्याला 8ने भाग जाईल, इथं आला 8, म्हणजे वजा 8 एक्सचा नववा, हे आपलं उत्तर आलं. म्हणजे उत्तर आलं पर्याय क्रमांक 2. आता ह्यांनी काय म्हणलंय आपल्याला की दोन अचूक पर्याय निवडा. मग वजा 8लाच वजा 2चा तिसरा घात पण लिहू शकतो आपण, ठीक आहे. 8 म्हणजे काय असतंय, 2चा तिसरा घात, आणि वजा चिन्हाचं वजा चिन्ह राहू द्या तसंच, म्हणजे वजाला वजा राहू द्या, वजा 2चा तिसरा घात काय येतो 8, 8चा एक्स छेद नववा, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. 2 आणि 3 हे आपल्या प्रश्नांचे उत्तरे असतील. बघा हे नियम लक्षात राहू द्या. पुढील प्रश्न बघू. बघा 81चा दुसरा 27चा दुसरा भागिले 9चा तिसरा 3चा पाचवा बरोबर एक्सचा तिसरा घात, तर एक्सची किंमत किती? आता 81 किती वेळा आहे हो, 81 2 वेळा आहे, मी 2 वेळा लिहिलं. 27 किती वेळा आहे, 27 पण 2 वेळा आहे, भागिले 9 किती वेळा आहे, 9 3 वेळा आहे, 3 किती वेळा आहे, 3 5 वेळा आहे. बघा ही सर्वात सोपी मांडणी आहे. आता सोडवूया आपण. 9 9 81, 9 त्रिक 27, 3 त्रिक 9 त्रिक 27, 81ला 3ने भागलं किती आलं 27, म्हणजे एक्सचा तिसरा घात म्हणजेच काय 27, बरोबर. एक्स बरोबर काय 27चे काय येईल, घनमूळ येईल.
27चे घनमूळ येईल आणि हे 27चे घनमूळ काय असतं? 3. एक्सची किंमत काय आली? 3. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले आहे. बघा किती सोपा प्रश्न आहे, सहज सुटतो. आता बघा हे मी वेगळ्या फॉर्मॅटमध्ये लिहितो. आता कसं लिहायचं बघा, हे 27चा 1/3 घात आहे, म्हणजे मी असं लिहू शकतो 3 आणि 27 बरोबर गुणुले हे 36 आहे, 36 वर्गमुळात 36 येईल बरोबर. आता 81, 81 आणि इथं किती 4, ठीक आहे, भागिले 25 चे वर्गमूळ आणि 400चे पण वर्गमूळ. बघा आता मला सांगा 27चे घनमूळ काय आले? 3. 36चे वर्गमूळ काय आले? 6. पुढची संख्या आहे तशीच ठेवूया आपण. 25चे वर्गमूळ काय आले? 25चे वर्गमूळ आले 5 आणि 400चे वर्गमूळ 20. फक्त एकच संख्या राहिले की चौथा 81 आणि करणीत किती आहे? 4. मग हे कसं सोडवायचं? आता बघा खूप सोपं आहे. मग आपण हे असंच लिहू पण शकतो, 81चा 1/4 आहे तसंच लिहूया आपण. 81 म्हणजेच काय असतं? 9चा वर्ग, 9च्या वर्गाचा 1/4. आता ह्यांच्यात काय होईल गुणाकार, 2 गुणिले 1/4, 2 ने 4ला भाग जाईल, म्हणजेच काय 9चा 1/2 दुसरा घात, 9चा 1/2 दुसरा म्हणजे वर्गमुळात 9 म्हणजेच किती 3. म्हणजे 81चा 1/4 घातला मी काय लिहू शकतो, तर मी लिहू शकतो 3. मग आता हे सोडवूया आपण. बघा उत्तर काय येईल, 20 पंचे काय आलं, 20 पंचे आलं 100 आणि वरती काय आलं 6 त्रिक 18, 18 त्रिक 54, 54 भागिले 100 म्हणजे काय येईल 0.54. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर बघा असं सहज आणि सोप्या पद्धतीने सुटणारा हा प्रश्न आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढीलपैकी कोणत्या पदाची किंमत सर्वात जास्त आहे? आता सर्वात जास्त किंमत काढायची. 3चा दुसरा घात म्हणजे 9, 3चा शून्यवा घात म्हणजे 1, 9 1 9. पुढे बघा 3चा दुसरा घात म्हणजे 9, 3चा शून्यवा घात म्हणजे 1, 9 अधिक 1 किती झालं 10. 3चा दुसरा घात म्हणजे 9, 3चा शून्यवा घात म्हणजे 1, 9तून 1 गेलं 8. 3चा दुसरा घात म्हणजे 9, 3चा शून्यवा घात म्हणजे 1, 9 भागिले 9 9. म्हणजे सर्वात मोठं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न बघा, असा भला मोठा प्रश्न दिला आहे पण खूप सोपा आहे, लक्ष द्या. बघा 5चा शून्यवा घात म्हणजे 1, 3चा शून्यवा घात म्हणजे 1. येथे ह्यांचा गुणाकार असतो, 3ला 3 जाईल, 5 दुने 10, म्हणजे ह्या संपूर्ण संख्येसाठी काय आलं 2 आलं. आता कंसात काय राहिलं, 5चा पाचवा घात भागिले 3चा वजा सातवा घात कंसाचा दुसरा घात. मग हे आतमध्ये काय होईल, हा कंसाच्या आत बाहेरचा 2 आतमध्ये गेल्यावर गुणाकार होईल. 5 गुणिले 2 भागिले 3चा वजा 7वा गुणिले 2 बरोबर. मग काय येईल? 5चा 10वा घात भागिले 3चा वजा 14वा घात. आता येथे वजा 14 आहे, ते वर जाऊन काय होईल? अधिक होईल. 5चा 10वा गुणिले 3चा 14वा घात. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. आता हा प्रश्न दोन पद्धतीने सोडवता येतोय. बघा, 2चा पहिला घात काय असतो? 2. 2चा दुसरा घात 4, 2चा तिसरा घात 8, 2चा चौथा घात 16, 2चा पाचवा घात 32 बरोबर. मग आता ह्या किमती लिहूया आपण. 2चा तिसरा घात किती आला? 8. 2चा चौथा घात किती आला? 16. 2चा पाचवा घात किती आला? 32 भागिले 2चा दुसरा घात 4, 2चा तिसरा घात 8 आणि 2चा चौथा घात किती आला? 16. मग आता यांची बेरीज करू. 32 आणि 16 48 आणि 6 48 आणि 8 56. खालची 8 16 आणि 8 24, 16 आणि 8 24, 24 आणि 4 28, 56ला 28ने भागलं, उत्तर आलं 2. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा, हाच प्रश्न अजून एका पद्धतीने पण सोडवता येतो. तो कशा पद्धतीने, लक्ष द्या. बघा, येथे आपल्याला 2 दिलं होतं म्हणून ते आपल्याला सोपं गेलं, पण येथे वेगळी संख्या दिली असती तर आपल्याला हा प्रश्न कसा सोडवता आला असता? बघा, हाच प्रश्न असा असता, 9चा तिसरा घात अधिक 9चा चौथा घात अधिक 9चा पाचवा घात. आता 9च्या तिसऱ्या घातापर्यंत ठीक आहे, पण 9चा चौथा घात काढणं अवघड आहे, पाचवा घात काढणं अवघड आहे, म्हणजे वेळ खूप जाईल. काढायला काढता येईल पण वेळ खूप जाईल. आणि उद्या 9 देण्याच्या ऐवजी त्यांनी 13 संख्या दिली, 17 ही संख्या दिली तर ते अजूनच अवघड पडतं. आपण 9 घेण्याच्या ऐवजी आपण घेऊया x. 9 घेण्याच्या ऐवजी आपण काय घेऊया इथे? x घेऊया. x म्हणजे सुटेल बघा, म्हणजे आपल्याला उत्तरच कळून जाईल. आता मला सांगा, अंशस्थान बघा, एक्सचा तिसरा, एक्सचा चौथा, एक्सचा पाचवा. सर्वात लहान संख्या कोणती? एक्सचा तिसरा घात. म्हणजे एक्सचा तिसरा घात कॉमन निघाला. मग एक्सचा तिसरा घात कॉमन निघाला तर पहिल्या जो एक्सचा तिसरा आहे त्याच्यातून एक्सचा तिसरा बाहेर काढला तर आतमध्ये काय राहील? 1. आता एक्सच्या चौथ्या घातातून एक्सचा तिसरा घात गेला, आतमध्ये काय राहिलं? एक्स. एक्सच्या पाचव्या घातातून एक्सचा तिसरा घात गेला, आतमध्ये काय राहिलं? एक्स वर्ग. बघा, ह्या एक्स घनाने आतमध्ये गुणल्यावर हेच उत्तर येतील. खाली सर्वात लहान संख्या कोणते? एक्सचा दुसरा घात आहे, एक्सचा दुसरा घात आहे, तोच कॉमन निघेल. एक्सचा दुसरा घात, आतमध्ये काय राहील? 1 अधिक एक्स अधिक एक्स वर्ग. ह्या 1 अधिक एक्स अधिक एक्स वर्गाला हा कॅन्सल होऊन जाईल.
हा काय होईल, कंसाला कंस कॅन्सल होऊन जाईल आणि काय राहील, एक्सचा घन भागिले एक्सचा वर्ग. आता एक्सचा तिसरा घात वजा 2 म्हणजेच काय राहिलं, एक्सचा पहिला घात. एक्सचा पहिला घात म्हणजेच उत्तर काय आलं, एक्स. म्हणजे ह्या प्रश्नात बघा हे 2 आहे तर उत्तर काय शेवटी आलं, 2. समजा इथं मी 91 घेतलं असतं आणि हा प्रश्न दिला असता तर ह्याचं उत्तर शेवटी काय आलं असतं, 91च आलं असतं. बघा हे वरचे घातांक बदलले तर मग त्याचं उत्तरही बदलेल, पण त्याची पद्धत बदलणार नाही, ह्याच पद्धतीने त्याचं उत्तर येईल, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघू. वर्गमुळात 12चा 3 छेद यम वजा 2 बरोबर 12चा दुसरा घात. मग मला सांगा ही टर्म आपण कशी लिहू शकतो, 12चा 3 यम वजा 2 कंसाचा 1 छेद दुसरा घात, बरोबर. हे असं लिहू शकतो आपण, कारण की वर्गमुळातलं साईन बाहेर जाऊन काय होतं, ते गुणाकारात 1 छेद 2 होतं आणि इथं काय 12चा दुसरा घात. मग हा 12 आणि हा 12 सेम आहे, म्हणजे वरच्यांचं कंपॅरिझन होईल. 3 यम वजा 2 गुणिले 1 छेद 2 बरोबर 2. हे भागाकारातलं 2 इकडं जाईल, गुणाकारात होईल 2 आणि 2चा गुणाकार 4 होईल. 3 यम वजा 2 बरोबर 4, 3 यम बरोबर 4 आणि 2 6, यमची किंमत काय आली 2. हे एक पद्धत झाली. दुसरी एक पद्धत जी सर्वसामान्य सगळीकडे तीच पद्धत त्याच पद्धतीने सोडून देतात, तर ती पद्धत काय की दोन्ही बाजूचा आपण काय करतो, वर्ग करतो. बघा येथे काय आहे, वर्गमूळ म्हणून वर्ग करतो. घन असता तर काय असता, घनमूळ काढला असता आपण त्याचा, म्हणजे दोन्ही साईडचा आपण घन केला असता. बघा मी ह्या संख्येचा वर्ग केला आणि ह्या संख्येचा पण वर्ग केला, येथे काय आलं 12 3 यम वजा 2 बरोबर 12चा 2 आणि 2 चौथा घात, 2 आणि 2चा गुणाकार 4 आला. मग येथे 3 यम वजा 2 बरोबर 4, 3 यमची किंमत 6, यमची किंमत 2. ठीक आहे, कोणत्याही पद्धतीने जावा उत्तर तेच मिळेल. पुढील प्रश्न बघा, असा हा मोठा प्रश्न दिला आहे पण प्रश्न खूप सोपा आहे आणि याचे दोन उत्तरं काय आहेत तर ते योग्य आहेत. तर बघा आधी आपण काय सोडू, वर्गमुळात 100 दिलंय आणि मग कंस दिलाय, त्याचा वर्ग केलाय आणि मग त्याचं वर्गमूळ काढायचंय. मग आधी आपण काय सोडवतो, वर्गमुळातली गोष्ट. आता वर्गमुळात 100 आहे, त्याच्या बाहेर पडल्यावर काय येईल 10 आणि मग काय येईल 10चा वर्ग आणि हे येईल असं. आता 10चा वर्ग आहे आणि ते वर्गमुळात आहे तर काय उत्तर येईल 10. म्हणजे ह्या पूर्ण टर्मसाठी उत्तर काय आलं 10. आता दुसरी संख्या बघूया आपण. बघा 64 आहे, 64चा काय आहे वर्ग आहे आणि त्याचा 1/6 घात आहे.
बरोबर. मग आता आपण सोडवूया. बघा 64 आहे, हे 2 आणि 1/6चा काय होईल गुणाकार, 2 आणि 6, 2 ने 6ला भाग गेला 3चा, म्हणजे 64चा 1/3. 64चा 1/3 म्हणजेच काय, घनमुळात 64. आता 64 कोणाचा घन आहे तर 4चा आहे, म्हणून तर येईल 4, किंवा 4 गुणिले 4 गुणिले 4 3 वेळा आल्या आणि मग ते येईल 4. म्हणजे ह्या पूर्ण संख्येसाठी काय आलं, ह्या पूर्ण संख्येसाठी आलं 4. आणि वर्गमुळात किती आहे हो, वर्गमुळात 36, याच्यासाठी आलं 6. म्हणजे मी काय लिहू शकतो बघा, मी काय लिहू शकतो, येथे 10 वजा 4 भागिले 6, 6 भागिले 6, उत्तर आलं 1. आता 10चा शून्यवा घात, 10चा शून्यवा घात म्हणजेच काय असतं 1, म्हणजे हे एक उत्तर करेक्ट आहे आणि पर्याय क्रमांक 4 हे एक उत्तर करेक्ट आहे. पुढील प्रश्न बघा, 3चा 2m वजा दुसरा घात बरोबर किती 6561. ठीक आहे. आता आपण कधी कंपॅरिझन करू शकतो, ज्यावेळेस हा हितील बेस 3 आणि हितला बेस सेम असेल, म्हणजे हे आपल्याला 3च्या फॉर्मॅटमध्ये आणावं लागेल, 3च्या फॉर्मॅटमध्ये आणावं लागेल. 6561ला आपल्याला 3च्या फॉर्मॅटमध्ये आणावं लागेल. ते कसं आणायचं तर बघा, आपल्याला एकदम सहज सोपी पद्धत माहिती प्राईम फॅक्टरायझेशनची. तर मला सांगा 6561ला आपण 3ने भागूया. ठीक आहे, 3ने भाग देऊया, 3 1 3, 3 2 6, परत किती 3 1 3, उरले किती 2, 3 8 24, 3 7 21, 2187 येईल. परत 3ने भाग द्या, 729 येईल. परत 3ने भाग द्या, किती आलं 243. परत 3ने भाग द्या, किती येईल 81. परत 3ने भाग द्या 27. परत 3ने भाग द्या, किती आलं 9. 3ने भाग द्या 3 3, येथे आलं 1. आता 3 किती वेळा आलंय बघा, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजेच काय 6561 म्हणजे काय 3चा 8वा घात. ठीक आहे, हा घात काढायला आला की मग प्रश्न खूप सोपा आहे. 3चा 2m वजा 2 बरोबर 3चा 8वा घात. मग ह्या दोन संख्या कशा झाल्या तर त्या इक्वल झाल्या, 2m वजा 2 बरोबर 8, 2m बरोबर 8 अधिक 2 म्हणजेच किती 10. एमची किंमत काय आली 10 भागिले 2, किती आलं 5. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सरावासाठीचे जे प्रश्न आहेत, नमुना प्रश्न, तर ते आज आपण घेतलेले आहेत. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय 10.1 घेऊन येत आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.